झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत महाड तालुक्यातील आचळोली कृषी महाविद्यालय आणि महाड कृषी विभागातर्फे एक जुलै हा कृषी दिन विविध उपक्रमांच्या आयोजनाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त एक जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात कृषी दिन साजरा केला जातो. या दिवशी अन्नदाता शेतकऱ्यांचा सर्वत्र सन्मान केला जातो. कार्यक्रमाच्या निमित्ताने महाड शहरातून कृषी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. महाडचे उपविभागीय कृषी अधिकारी श्री जितेंद्र रणवरे यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित केले. याप्रसंगी तालुका कृषी अधिकारी तोरणे साहेब, कृषी मंडळ अधिकारी भरत कदम, आचळोली कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री गिम्हवणे सर, श्री चिमणकर सर, शिक्षक व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांकडून पथनाट्याच्या माध्यमातून कृषी व पर्यावरण विषयक जनजागृती करण्यात आली. या दिनाचे औचित्य साधून शेतकऱ्यांचा सन्मान करण्या हेतूने रोपे व कंपोस्ट खताच्या पिशव्या भेट देऊन त्यांना गौरविण्यात आले. पंचायत समिती महाड येथे देखील कृषी विभागातर्फे विविध शेतकऱ्यांचा सन्मान करून त्यांना कृषी विभागातर्फे राबविण्यात येणाऱ्या कृषीविषयक महत्त्वपूर्ण योजनांची सखोल माहिती देण्यात आली. यावेळी तालुका कृषी अधिकारी तोरणे साहेब, गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, कृषी मंडळ अधिकारी भरत कदम, शेतकरी संघटना अध्यक्ष देशमुख साहेब, शेतकरी वर्ग व विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव जगन्नाथ गिमोणेकर, प्राचार्य, कृषी महाविद्यालय आचोळी Mahad. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न श्री भैरवनाथ निसर्ग मंडळ संचलित कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय व कृषी विभाग यांच्या आपण संयुक्त विद्यमानाने आपण हा कृषी दिन आपण आज साजरा करीत आहोत. आपल्याला माहीतच आहे, ज्यांनी कृषी क्षेत्रात ज्यांनी योगदान दिले, तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त आपण हा कृषी दिन आपण साजरा करतो. आपल्याला आता माहीतच आहे सर्वांना, महाडवासियांना तर माहितीच आहे की वा वातावरणामध्ये बदल होत आहे. वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे तापमानातही वाढ होत आहे. त्यामुळे त्याच्यावर एक उपाय, पर्यायी उपाय म्हणून आपण झाडे लावा. झाडे लावून चालणार नाही आजकालच्या जगात, तर आपल्याला ते झाडं चे संगोपन करणं खूप गरजेचं आहे. हा संदेश आम्ही कृषी महाविद्यालयामार्फत पूर्ण लोकांना आपण देत आहोत. पटनाट्य तसेच कृषी महाविद्यालय थ्रू आपण कृषी दिंडी, पटनाट्य, तसेच आपण निर्माल्यापासून जे कंपोस्ट खत तयार केलेलं आहे महाविद्यालयामध्ये ते, तसेच आपण झाडं वृक्ष वाटप हेही आपण महाडवासियांना मोफत आपण वाटत आहोत. तर माझं एक फक्त जाहीर आव्हान असेल तर ते वृक्ष वाटपाचं आपण पालकत्व स्वीकारावं आणि त्याचं पालकत्व स्वीकारून आपण त्याचं संगोपनही करावं, असं मी जाहीर आव्हान महाडवासियांना करत आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.